आपण मराठीमध्ये एक शब्द वापरतो बघा की वायासाठी, मार्गे. जसं मी दुबई मार्गे इस्तंबुलला जातो, तर त्यासाठी तमिळमध्ये बघा खास शब्द आहे वळिया. लिहिताना वळियाग असं लिहितात, उच्चार करताना मात्र वळिया असंच होतो. तर ना दुबई वळिया इस्तांबुल पोरेन, म्हणजे मी दुबई मार्गे इस्तंबुलला जातो. आणि याच शब्दाचा उपयोग करून अजून एक वाक्य तयार होतं. आपण म्हणतो ना मधून, जसं दोन दरवाजे आहेत, एक लहान आणि मोठा, तर मी म्हणतो की मी मोठ्या दरवाजातून जातो. तर ना पेरिय कदवू वळिया पोरेन, म्हणजे मी मोठ्या दरवाजातून जातो. आता तुम्हाला माहिती आहे पेरिय म्हणजे मोठा, कदवू म्हणजे दरवाजा आणि वळिया असं मधून असा त्याचा अर्थ, म्हणजे थ्रू आपण म्हणतो ना थ्रू जे इंग्लिशमध्ये आहे त्या अर्थाचा हा शब्द आहे. आणि पोरेन म्हणजे जातो. हे एकतर प्रेझेंट टेन्स किंवा जी रेग्युलर होणारी क्रिया आहे त्यासाठी आपण हे क्रियापद वापरतो.